गर्भाच्या योग्य वाढीसाठी सर्व पोषक तत्वांसह अतिरिक्त कॅलरीज देखील आवश्यक असतात आणि धान्य खाल्ल्याशिवाय या अतिरिक्त कॅलरीज शक्य नाहीत. म्हणून गर्भधारणेदरम्यान नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणं टाळायलाच हवं. नवजात बाळाच्या आईनेही उपवास टाळायला हवे. गर्भवती महिलांनी तसेच नवजात बाळांच्या मातांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास टाळायलाच हवे. चैत्र नवरात्रीचा पवित्र सण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सुरू होतो. यावर्षी हा शुभ उत्सव 30 मार्च ते 7 एप्रिल पर्यंत चालणार आहे. हिंदू धर्मात या 9 दिवसांना विशेष महत्त्व आहे. या काळात भक्त देवीच्या 9 रूपांची पूजा करतात आणि देवीला प्रसन्न करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. उपवास करतात, पूजा अर्चा केली जाते. घरात सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. या 9 दिवसात सर्वत्र उपवास केले जातात. या काळात केल्या जाणाऱ्या उपवासाचं धार्मिक महत्त्व खूप आहे. धार्मिक महत्वाव्यतिरिक्त उपवास करण्याचे शरीरावर काय परिणाम होतात, आरोग्यावर होणारे काय परिणाम आहेत, काय फायदे होतात, उपवास कुणी करायला हवे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या महाराष्ट्रात आरोग्याशी संबंधित गोष्ट या धर्माशी आणि धार्मिक गोष्टी या आरोग्याशी संबंधित आहे. घरात कुणी उपवास करत असेल तर हा भक्ती मार्ग होतो. जवळजवळ सर्व धर्म उपवासाचं महत्त्व जाणतात आणि उपवासाचं पालन करण्याचा सल्ला देखील दिला जातो. उपवासामुळे शरीराला अनेक फायदे होतात. काही लोक हलकं खाऊन उपवास करतात तर काही लोक काही न खाता तासन तास उपवास करतात. जर तुम्हाला उपवास करताना डोकेदुखी किंवा मळमळ होत नसेल तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरल्याचं समजा. धार्मिक महत्वाव्यतिरिक्त बरेच लोक केवळ वजन कमी करण्यासाठी उपवास करतात. कॅलिफोर्निया विद्यापीठाने केलेल्या संशोधनानुसार उपवासामुळे संपूर्ण रोगप्रतिकारक शक्ती पुन्हा निर्माण होते. त्यामुळे शरीरात साठवलेलं ग्लुकोज, फॅट, केटोन्स इत्यादी पांढरे रक्तपेशींमध्ये तुटून शरीरात नवीन रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात. ज्याप्रमाणे उपवासाचे इतरही अनेक फायदे आहेत. उपवास करण्याचा सल्ला तज्ज्ञ मंडळी देखील देतात. आता ते फायदे कोणते आहेत ते आपण आधी पाहूया. पचन शक्ती वाढते. उपवास केल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि पचन शक्ती वाढते. तसेच पोटातील ऍसिडिटीची पातळी देखील नियंत्रित राहते. रक्तदाब नियंत्रित करते. उपवासामुळे जेवणात मीठ कमी असल्याने आणि लघवीद्वारे शरीरातील अतिरिक्त मीठ बाहेर टाकल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. लठ्ठपणा नियंत्रित राहतो. उपवासामुळे अनावश्यक तृष्णा आणि खाण्याच्या सवयी थांबतात. याचं कारण असं आहे की उपवासाचा आनंद घेण्यासाठी कुणीही काहीही खात नाही, तो फक्त त्यांच्या गरजेनुसार खात असतो. यामुळे अनावश्यक कॅलरी आणि चरबी शरीरातून जाण्यापासून रोखते आणि लठ्ठपणा टाळला जातो. व्यसनापासून सुटका होते. अनेकदा उपवासाच्या वेळी लोक दारू, तंबाखू आणि सिगारेट यासारख्या गोष्टी टाळतात. यामुळे व्यसनाचं चक्र खंडित होतं. हृदयाच्या आरोग्याला देखील हे फायदेशीर ठरतं. उपवास केल्याने कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि स्नायू चांगल्या प्रकारे कार्य करण्यास सक्षम होतात, ज्यामुळे हृदय मजबूत होतं आणि हृदयाशी संबंधित आजारांपासून देखील बचाव होतो. कर्करोग प्रतिबंध. उपवास केल्याने कर्करोगाच्या पेशी नष्ट होत नाहीत, परंतु त्यामुळे त्यांना पोषण मिळत नाही, ज्यामुळे कर्करोग टाळता येतो. मानसिक आरोग्य सुधारतं. उपवासाचे अनेक फायदे अनुभवल्याने मानसिक शांती मिळते, ज्यामुळे लक्ष केंद्रित होतं आणि तणाव कमी होतो. अधूनमधून उपवास करण्याचे तोटे आहेत. आता ते तोटे कोणते आहेत ते आपण पाहूया. कुपोषण, निर्जलीकरण, तृष्णा आणि भूक, अपचन समस्या, डोकेदुखी आणि चक्कर येणं, मनस्थिती आणि चिडचिड, थकवा जाणवणं, झोप न होणं. आता कुपोषण पाहूयात. दीर्घकाळ उपवास किंवा कॅलरीजचं प्रमाण कमी असलेले उपवास कुपोषणास कारणीभूत ठरू शकतात. उपवासानंतर पोषक तत्वाची कमतरता भरून काढण्यासाठी जर तुम्ही जास्त खाल्लं तर तुमचं शरीराचं नुकसान होतं. निर्जलीकरण. उपवासाच्या सुरुवातीच्या टप्प्यात तुमचं शरीर तुमच्या मूत्रमार्गे मोठ्या प्रमाणात पाणी आणि मीठ बाहेर टाकतं. या प्रक्रियेला उपवासाचे न्यूट्रीयुरेसिस किंवा नैसर्गिक डाययुरेसिस म्हणतात. जर तुम्ही या काळात लघवी मार्गे निघालेलं पाणी आणि मीठ ताबडतोब काढलं नाही तर तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकतं. उपवासाच्या काळात तुम्ही जेवत नसल्यामुळे तुम्ही पाणी पिण्यास विसरू शकतात, त्यामुळे देखील डिहायड्रेशन होऊ शकतं. तृष्णा आणि भूक. उपवासाच्या सुरुवातीच्या टप्प्यात भूक वाढते, कारण या काळात शरीरातील कॅलरीज कमी होत असते. शरीराला या कॅलरीजची सवय झालेली नसते, त्यामुळे भूक वाढते. पचन समस्या. अचानक आहारात बदल झाल्याने, जसं की दीर्घकाळ उपवास करणं, तुमच्या पचन संस्थेवर नकारात्मक परिणाम करू शकतं, ज्यामुळे अतिसार, बद्धकोष्ठता, मळमळ आणि पोटफुगीसारखे आजार देखील होऊ शकतात. अधूनमधून उपवास करताना होणारे निर्जलीकरण, बद्धकोष्ठता वाढू शकते. ही लक्षणं टाळण्यासाठी आणि तुमचे पोटाचे आरोग्य राखण्यासाठी हायड्रेट राहणं आणि पोषक तत्वांनी समृद्ध अन्न खाणं महत्त्वाचं आहे. डोकेदुखी आणि चक्कर येणं. डोकेदुखी उपवासाच्या वेळी सामान्यतः ही समस्या जास्त प्रमाणात उद्भवते. विशेषतः डोकेदुखी मेंदूच्या पुढच्या भागावर परिणाम करतात, त्यामुळे सौम्य ते मध्यम तीव्रतेची चक्कर येते. तुमच्या रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्याने डोकेदुखी वाढू शकते.
मनस्थिती आणि चिडचिड. जेव्हा तुम्ही कमी कार्बोहायड्रेट खाता तेव्हा रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्यामुळे तुम्हाला चिडचिड, ताण आणि चिंता वाटू शकते. त्यामुळे तुमची एकाग्रता देखील कमी होऊ शकते. थकवा जाणवणं. उपवास करताना रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्यामुळे तुम्हाला थकवा किंवा अशक्तपणा जाणवू शकतो. जर तुम्हाला उपवासामुळे रात्री झोपेचा त्रास होत असेल तर यामुळे तुम्हाला दिवसभर खूप थकवा जाणवू शकतो. झोप उडणं. अधूनमधून उपवास करण्याचे सर्वात सामान्य दुष्परिणाम म्हणजे झोप न येणं. त्यामुळे निद्रानाशाची किंवा झोपेचा त्रास होण्याची समस्या उद्भवू शकते. उपवास कुणी टाळायला हवे? गर्भवती महिलांनी उपवास करू नये. गर्भवती महिलांनी 9 दिवस उपवास टाळायला हवं. खरं तर नवरात्रीच्या उपवासात धान्य खाण्यास मनाई आहे, तर गर्भवती महिलेला तिच्या गर्भधारणेदरम्यान संपूर्ण पोषणाची आवश्यकता असते. गर्भाच्या योग्य वाढीसाठी सर्व पोषक तत्वांसह अतिरिक्त कॅलरीज देखील आवश्यक असतात आणि धान्य खाल्ल्याशिवाय या अतिरिक्त कॅलरीज शक्य नाहीत. म्हणून गर्भधारणेदरम्यान नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणं टाळायलाच हवं. नवजात बाळाच्या आईनेही उपवास टाळायला हवे. गर्भवती महिलांनी तसेच नवजात बाळांच्या मातांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास टाळायलाच हवे. खरं तर 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला फक्त आईच्या दुधातूनच संपूर्ण पोषण मिळतं. स्तनपान करणाऱ्या महिलांना स्वतःसाठी आणि बाळासाठी जास्त कॅलरीजची आवश्यकता असते. पुरेशा कॅलरीज न मिळाल्याने आईमध्ये केवळ अशक्तपणा येत नाही तर बाळाच्या वाढीवरही त्याचा नकारात्मक परिणाम होतो. म्हणून नवजात बाळाच्या आईने नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस उपवास करू नये. तथापि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.